नमस्कार. हां, आम्ही आता विनायक हॉस्पिटलच्या ऑपरेशन थिएटरमध्ये आहोत. शीतलताईंचं ऑपरेशन चालू आहे, अगदी व्यवस्थित चालू आहे आणि त्या पूर्ण शुद्धीवरती आहेत. ऑपरेशनची भूल फक्त ऑपरेशनच्या जागेपुरती दिलेली आहे, त्यामुळे त्यांना सगळं समजतंय कोण काय बोलतंय, आपण काय बोलतोय ते. ताईंशी तुम्ही बोलू शकता. त्याच्यानंतर सर ऑपरेशनची माहिती देतील पूर्ण. असा व्हिडिओ आपण फक्त आपल्याच हॉस्पिटलमधून केला जातो, बाकी जगात कुठेही पेशंटशी नातेवाईकांशी बोलणं करून दिलं जात नाही. कारण का नातेवाईक बाहेर काळजीमध्ये असतात की बाबा पेशंट कसा आहे आमचा, ऑपरेशन कसं चालू आहे. याकरता आपण फोन जोडत असतो आणि नातेवाईकांशी बोलणं करून देतो.
आणि नातेवाईकांना काही लपवून ठेवत नाही.
नातेवाईकांच्यापासून काही लपवून ठेवायचं सारखं नाही. आणि बीपी वगैरे सगळं नॉर्मल लेवलला आहे, ऑक्सिजन लेवल चांगले आहे, ब्लिडिंग वगैरे काही होत नाही. सर सांगतील तुम्हाला त्याच्याबद्दल. पण आता शीतलताईंशी बोलून घ्या तुम्ही सगळेजण.
हाय. काही वाटत नाहीये. नाही, काहीच नाही. काहीच नाही. हो हो, बिंदास आहे, बिंदास. हा हा.
सर पण बोलते तुमच्याशी, ऑपरेशनबद्दल माहिती देतील आणि ऑपरेशन झालं आपण त्यांना छान चालूया. हां, एक मिनिट सरांशी बोला.
हा नमस्कार. ऑपरेशनमध्ये मेन स्टेप सक्सेस झालेला आहे. दाब खूप मोठा होता, ते संपूर्ण दाब काढण्यात आलेला आहे. ओके. त्यांचे मिस्टर खूप टेन्शनमध्ये होते त्या दिवशी. मला विशेषतः त्यांच्यासाठी फोन आहे, कारण काय ते थोडं टेन्शनमध्ये होते त्या दिवशी की लेट झालं ऑपरेशन. पण ऑपरेशनमध्ये आता दाब तर कुठे नाही आहे. परत त्यांना टप्प्याटप्प्याने पडणार आहे, कारण त्यांनी वेळ घालवली ऑपरेशन निर्णय घेण्यामध्ये. पण दाब तर आता कुठे नाही, दाब 100% काढण्यात आला आहे. कुठे शिर धक्का बसला नाही आहे. दोन्ही पायाची शीर मोकळी झालेली आहे, लघवी संडासची शीर मोकळी झालेली आहे. आता हे दिक्कत नाही, कम्प्युटराईज दिक्कत नाही पूर्ण. त्याच्या खाली आपण बघून त्याच्या खाली आपण फक्त क्लिप टाकणार आहे, स्क्रू टाकणार आहे, ज्यांना परत त्रास भविष्यात होऊ नये. या विषयावर चर्चा झाली होती की त्रास आम्ही कमी करू आणि भविष्यात तिकडे गॅप नको व्हायला आयुष्यभर, त्यासाठी आम्ही पुढचा टप्पा करतोय. मेन टप्पा जे आहे शिरदाबाचा ते आता सक्सेस झालेला आहे. ओके. हा, परत टप्प्याटप्प्याने पडणार आहे. अगोदर बोलतोय कारण थोडंसं जास्त त्रास आहे. लघवी यंत्राला कंट्रोल केला होता, पायाची ताकद आणि चालता येत नव्हता काही गोष्टी आहे. हां, आमचे असिस्टंट डॉक्टर आहे, लई भारी आहेत, ते तुम्हाला शक्याला देवाची कृपा झाली तर संध्याकाळी चालवतील. ओके ओके, नंतर बोलतो मी. ऑपरेशनला प्रोसीड करतोय, पुढे जातोय.
कोणाला बोलायचं असेल तर ताईंशी बोलू शकता तुम्ही. हं?
काय बोलणार? हा हा, बिंदास आहे. हो हो. हा हा.
असं बोलतो, दुसरं बोलतो.
एक मिनिट चालू ठेवा, एक मिनिट.
एवढा मोठा ऑपरेशन, एवढा मोठा गॅप आणि एवढी बिंदास पेशंट मी पहिल्यांदा पाहतोय. <laughs> एवढी बिंदास पेशंट हसते, गप्पा मारते, उलट तुम्हाला धीर देते. <laughs> चलो ओके, नंतर बोलू.
ऑपरेशन झाल्यानंतर आपण त्यांना बाहेर आणलं का चालू आहे. हं?